कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
आणि मंडळी, ज्या शेतीमध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, ज्या शेतकऱ्यांनी याची मोहगणीची लागवड आपल्या शेतामध्ये केलेली आहे, त्यांचं पण नक्कीच काहीतरी या मोहगणीच्या वृक्षांना घेऊन स्वप्न त्यांच्या डोळ्यात नक्कीच सजलं असेल. तर त्या शेतकरी बांधवांना पण माझी हात जोडून विनंती आहे की ज्या लोकांनी तुम्हाला हे झाड लावण्यासाठी सजेस्ट केलेलं आहे तर त्यांना तुम्ही सतत भेटून त्यांच्याकडून याची नेहमी नेहमी माहिती घेत राहा, जेणेकरून पुढच्या काळामध्ये तुमचं जर कदाचित फायदा होणार असेल तर ईश्वराच्या कृपेने खूप चांगलं होईल. पण जर यामधून जर नुकसान झालं तर शेतकरी खूप जास्त प्रमाणामध्ये रडू शकतो असं म्हणायला हरकत नाही. आता सगळ्यांची स्वप्न एकच आहे मोहगणीच्या झाडाला घेऊन की या बऱ्याच वेळेस ज्यावेळेस मला आठवड्याभरामध्ये बरेचसे कॉल येतात त्यावेळेस प्रत्येकजण विचारतो की मला मोहगणीची लागवड करायची आहे, तर मग त्याच्या बाबतीत कसं काय सांगाल. आता जी माहिती आमच्या हाती आलेली आहे आतापर्यंत, हे बघा, फायदा जर झाला असता कोणाचा तरी किंवा एखाद्याला जर एक खूप चांगल्या पद्धतीचा फायदा जर याच्यातून मिळाला असता तर तो फायदा शेतकरी थांबत नाही. कारण एका वेळेस फक्त आपल्या इथं काय झालं होतं तुम्हाला चांगलं आठवतं की 2 की 5 किलो कापूस 20 का 21 हजार रुपये क्विंटलप्रमाणे 5 किलो कापूस घेण्यात आला आणि त्याची चर्चा महाराष्ट्रभर नाही फक्त भारताच्या म्हणजे कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली होती असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, एक पुन्हा कळकळीची विनंती की या व्हिडिओला थोडंसं व्यवस्थित बघून याला समजून पुढच्या गोष्टीकडे तुम्ही पाऊल उचललं पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एक सांगेल की या व्हिडिओला बघून कोणीही गैरसमज करून घेऊ नका. फक्त शेतकऱ्यांनी सतर्क व्हायचं आहे आणि सतर्क झालात तर नक्की फायदा आपलाच आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, पुन्हा एकदा सांगेल, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा_शेतकऱ्यांच्या. धन्यवाद. कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.